कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मधून संदीप नारायण अडसूळ यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. संदीप अडसूळ हे गेल्या पंचवीस वर्षापासून समाजकारण, राजकारण सक्रिय आहेत. प्रभागातील अनेक सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या अडचणीला रात्री अपरात्री धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे संदीप अडसूळ. जिथं काम तिथं जाऊन जनतेचे प्रश्न सोडवून नागरिकांना विविध शासकीय योजना मिळवून देण्यासाठी सतत कार्यरत राहून जनसेवा करून अनेकांची मनं जिंकली. पद, प्रतिष्ठा, मान सन्मान यापेक्षा जनतेचं काम महत्वाचं मानून पोलीस स्टेशनला आलेली भांडणं किंवा कौटुंबिक कलह मिटवणं असे अनेक कामं मार्गी लावले. जनतेशी असलेला मोठा संपर्क तसेच आपल्या कामाच्या जोरावर ते या निवडणूक रिंगणात उतरले. तसेच प्रभागातील जनतेनेही संदीप अडसूळ यांनी निवडणूक लढवावी असं जोर धरले. त्यामुळे आज शनिवारी संदीप अडसूळ यांनी आपले उमेदवारी अर्ज भरून प्रभागात पुढील कामाला लागले. संदीप अडसूळ यांची उमेदवारीनं अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. जनसेवक म्हणून संदीप अडसूळ यांच्याकडे पाहिलं जातं, त्यामुळे आपला हक्काचा माणूस आपल्या सोबती निवडणूक रिंगणात उतरला असल्यानं येथील मतदारांच्या आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.